कुरुल येथे कल्याण नावाचा मटका जुगार खेळवणाऱ्या इसमावर कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी पोलीस नाईक गणेश लक्ष्मण बाबर यांनी कामती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 15 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आरोपी अमर बाळासाहेब भालेराव, वयवर्ष 26, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, हा रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून अंदाजे अंक आकड्यावर पैशाची पैज लावून बेकायदेशीररित्या कल्याण मटका नावाचा जुगार खेळवत असताना कामती पोलिसांना मिळून आला आहे. त्याच्या ताब्यातून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असे 500 रुपये जप्त करण्यात आले आहेत. म्हणून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास कामती पोलीस करीत असल्याची माहिती कामती पोलिसांकडून रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.